अल्पवयीन मुलीचा विनयभंग, आरोपी अटकेत. जळगाव जामोद शहरात अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना दिनांक अकरा जुलैच्या सकाळी उघडकीस आली. या घटनेनं शहरातील वातावरण तणावग्रस्त होतं. या प्रकरणी आरोपी विरोधात जळगाव जामोद पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार पीडित बालिका ही वर्ग सहावीमध्ये शिक्षण घेत असून फिर्यादीकडे गेल्या दोन वर्षांपासून वास्तव्यास आहे. दिनांक दहा जुलै रोजी सुनगाव वेस येथील धनेश लक्ष्मण इंगळे यांच्या पिठाची गिरणीवर संध्याकाळी गहू दळण्यासाठी ठेवलं होतं. गव्हाचं पीठ आणण्यासाठी दिनांक अकरा जुलैच्या सकाळी नऊ वाजता फिर्यादीची नात पिठाच्या गिरणीत गेली. त्या ठिकाणी तिच्यासोबत पीठ गिरणी मालक धनेश लक्ष्मण इंगळे वय वर्ष एक्केचाळीस यानं फिर्यादीच्या नातीसोबत अश्लील चाळे करून तिचा विनयभंग केल्याची तक्रार पीडित मुलीच्या आजीनं जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आणि त्यासोबतच बालकांचं लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम आठ आणि बारा नुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी तात्काळ आरोपीला ताब्यात घेतलं असून पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात P S I Narayan Sarkate करत आहेत. या घटनेनं परिसरात संतापाची लाट पसरली असून नागरिकांनी आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.